Hello friends, welcome to More Sir Academy. नमस्कार मित्रांनो, More Sir Academy या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार आहोत तो म्हणजे आपला RRB Group D. लक्षात घ्या, RRB Group D विषय विज्ञान याचा मित्रांनो आपला आजचा क्लास नंबर आहे 13. ओके, चला आजचा आपला क्लास नंबर आहे मित्रांनो 13. जे जे विद्यार्थी या ठिकाणी जोडले गेले आहेत ते विद्यार्थी मित्रांनी कमेंट्स करायचे आहेत, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? ओके, चला पटापट मित्रांनो या ठिकाणी जे जे विद्यार्थी जोडले गेले आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी कमेंट्स करत चला, आवाज वगैरे येतोय का? Okay, good morning Pooja, good morning. Okay, चला पटापट कमेंट्स करा मित्रांनो, आवाज वगैरे येतोय का व्यवस्थित? ओके, चला, ओके ओके ओके, चला जे जे विद्यार्थी जोडले गेले आहेत, ओके चला एक वेळेस कमेंट करा मित्रांनो, व्यवस्थित येतोय का आवाज? ओके, पटापट पटापट. ओके, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय मित्रांनो, कमेंट्स करायचे आहेत. चला तर मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थी आपल्या या चॅनलवर जोडले गेले आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी जर अजून आपल्या More Sir Academy या यूट्यूब चॅनलला, आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ओके, पहा मित्रांनो, आपला More Sir Academy हा जो ॲप्स आहे हा या ठिकाणी लॉन्च झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना RRB Group D साठी मित्रांनो विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी करून घ्यायची असेल तर आजच तुम्ही आपल्या Google Play Storeला जाऊन हा ॲप इन्स्टॉल करू शकता. ओके, चला, ओके सर, ओके चला, काय अडचण आहे तर कमेंट्स मध्ये कळवा. ओके चला, हा चला मित्रांनो, ओके, हाय हाय शैलेश, हाय मित्र. ओके चला, वेळ न घेता मित्रांनो आपण गुड मॉर्निंग पाटील. ओके हा पहा, आपण वेळ न घेता सुरुवात करणार आहोत आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर पहा, खालीलपैकी सर्वाधिक संयुजा असणारे मूलद्रव्य निवडा. काय म्हटलंय मित्रांनो पहा की खालीलपैकी सर्वाधिक संयुजा असणारे मूलद्रव्य निवडायचं आहे. पर्याय तुमच्या समोर आहे. ओके, नायट्रोजन, ॲल्युमिनियम, कॅल्शियम की लिथियम. ओके चला पटापट कमेंट्स करायचे आहेत. 20 सेकंदात ह्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो सर्वांनी द्यायचं आहे, उत्तर सर्वांनी करायचे आहे. ओके चला पटापट सर्वांनी कमेंट्स करत चला मित्रांनो.
ओके, टाइम अप झालेला आहे. चला पटापट या ठिकाणी शैलेश म्हणतोय सी, म्हणतोय कॅल्शियम. बर चला अजून, चला पटापट कमेंट्स करत करा. ओके ओके, चला ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो पटापट, आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करत चला. ओके, तर पहा सर्वाधिक संयुजा असणारे मूलद्रव्य निवडायला लावलेला आहे. तर याचं योग्य उत्तर जे आहे मित्रांनो ते म्हणजे पर्याय क्रमांक 1. ओके, नाही, पर्याय क्रमांक 1 ते म्हणजे नायट्रोजन हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. दिलेल्या पर्यायांपैकी मित्रांनो आपल्याला सर्वाधिक संयुजा असणार जे आहे ते म्हणजे नायट्रोजन आहे. कोणतं आहे मित्रांनो? नायट्रोजन हे मूलद्रव्य सर्वाधिक संयुजा असणारे आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना अजून संयुजा हा घटक माहिती नसेल. ओके, संयुजा हा घटक माहिती नसेल. संयुजाची व्याख्या जर करायची झाली याला इंग्लिशमध्ये व्हॅलेन्सी म्हणतात. ओके, तर मित्रांनो पहा, संयुजा म्हणजे मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन देण्याची किंवा घेण्याची प्रवृत्तीला या ठिकाणी संयुजा इलेक्ट्रॉन असे म्हणतात. ओके, हा त्याचे ओके, त्याच्यामध्ये त्याचे इलेक्ट्रॉन, दिलेले इलेक्ट्रॉन किंवा घेतलेले इलेक्ट्रॉन्स म्हणजे या ठिकाणी त्याचा काय असतो मित्रांनो, व्हॅलेन्सी असते, जे आपले आपण टॉपिकमध्ये कव्हर केलेले आहे. लक्ष्मीचं उत्तर बरोबर आहे. ओके, चला यानंतर वळणार आहोत मित्रांनो याच्या स्पष्टीकरणाकडे. पुढचं स्पष्टीकरण या ठिकाणी लक्षात घ्या. नायट्रोजनचं जर आपण कन्फिगरेशन पाहिलं, कन्फिगरेशन म्हणजे इलेक्ट्रॉन सहरूपण असते मित्रांनो. हे काय असते? इलेक्ट्रॉन सहरूपण असते. जे या ठिकाणी पहा 3 4 5 हे याचं संयुजा आहे, आपलं या ठिकाणी इलेक्ट्रॉन कन्फिगरेशन आहे. ओके, 3 मध्ये या ठिकाणी मित्रांनो Na2 मध्ये, ओके Na2 मध्ये 4 आणि NO3 मध्ये 5 अशा पद्धतीने याचे काय आहे, इलेक्ट्रॉन सहरूपण आहे. याचं काय आहे संयुजा, ते तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित, सर का अडचणी येत आहेत का व्हिडिओमध्ये, व्यवस्थित समजते मित्रांनो? ओके चला हरकत नाही. हा चला, त्यानंतर ॲल्युमिनियमचा विचार केला तर ॲल्युमिनियमचा मित्रांनो संयुजा 3 आहे, कॅल्शियमचा जर पाहिलं तर संयुजा 2 आहे आणि लिथियमची संयुजा 1 आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो नायट्रोजन जो आहे तर नायट्रोजन हा सर्वाधिक संयुजा असणारा काय आहे, एलिमेंट्स आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. ओके चला, ओके चला, काही हरकत नाही. चला समजलं मित्रांनो, वळूया पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो पहा, तो म्हणजे खालीलपैकी काय वनस्पतीच्या पेशींमध्ये पिष्ट, ओके वनस्पतींच्या पेशीमध्ये पिष्ट, प्रथिने आणि तेल म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी स्निग्ध पदार्थ, प्रोटीन्स आणि okay sir Ram Ram, okay okay Ram Ram Arya. चला तर खालीलपैकी काय वनस्पतींच्या पेशीमध्ये पिष्ट, प्रथिने आणि तेल कणिका या ठिकाणी साठवते? पर्याय आहेत मित्रांनो हरित लवके, जीवकद्रव्य, वर्णक लवक की अवर्णक लवक. ओके चला पटापट या प्रश्नाचं सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी कळवायचं आहे. ओके हा, पटापट कमेंट्स करून टाकायचे मित्रांनो. यासाठी सर्वांनी पटापट उत्तर कमेंट्स बॉक्समध्ये कळवायचे आहे. काय म्हणतो या ठिकाणी शैलेश सर? हरित लवक, हरित लवक म्हणतोय. बरं चला 20 सेकंद मध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. 20 सेकंदात ह्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी द्यायचं आहे. पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर कळवा. आर्य म्हणतोय, ऋतुजा म्हणते 2, शैलेश म्हणतोय हरित लवक, पर्याय क्रमांक 1. बरं हा, अडकतंय का खूप? ओके, टाइम अप झालेला आहे. पटापट या ठिकाणी. ओके, व्हिडिओला लाईक वगैरे करत चला मित्रांनो पटापट. ओके ओके, चला मित्रांनो तुम्ही कमेंट्स करत चला. एक वेळेस आपण जो कॅमेरा आहे हा एक वेळेस पुन्हा सेट करूया. ओके चला, हे पहा या ठिकाणी थोडं एकच मिनिट मित्रांनो आपण हे करूया. ओके, तुम्ही कमेंट्स करत राहा मित्रांनो, थोडं जे अडकतंय ना त्या संदर्भात आपण हे करूया. एकच मिनिट, एक मिनिट मित्रांनो, एकच मिनिट चालू असू द्या. आपल्या लाईव्ह मध्ये ज्याला हे करू, रिकनेक्ट करण्यापेक्षा आपण त्याची इथे सेटिंग करून घेऊया. जर अडकत असेल तर त्या पद्धतीने समजून घेऊया. ओके ओके, चला झालंय मित्रांनो, एकच मिनिट. ओके चला, या ठिकाणी लक्षात येईल मित्रांनो. आता पहा व्यवस्थित सेट करून. ओके ओके, चला आता अडकणार नाही मित्रांनो. पहा बरं राहुल, ब्राईटनेस.
ओके, नॉर्मल अजून कमी. ओके, सेटिंग करून घेऊया. ओके, ऑनलाईन आहे का बॅच? येस, ऑनलाईन बॅच आहे आपली वाली, रेकॉर्डेड प्लस ऑनलाईन दोघही बॅच आहेत मित्रांनो आपली More Sir Academy या ॲप्सवर. त्याची माहिती तुम्हाला देतो मित्रांनो. फक्त आपली सेटिंग व्यवस्थित होऊ द्या, एकच मिनिटं. एकच मिनिट मित्रांनो. ओके, या ठिकाणी ओके काय बॅच आपली त्याच्यावर बोलूया. आज या प्रश्नाच्या उत्तराकडे जाऊया मित्रांनो आपण. या प्रश्नाचे जे योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं आहे अवर्णक लवक. त्यामध्ये मित्रांनो पहा, वनस्पती ज्या पेशी आहेत, ज्या सेल आहेत वनस्पतीच्या, त्याच्यामध्ये पिष्ट पदार्थ, प्रथिने, त्यानंतर तेल ह्या ज्या काही आहेत हे जे आहे मित्रांनो, हे कुठे आपलं ऍडजस्ट होत असते लक्षात घ्या, ते आपलं समजून घ्यायचं आहे. ते या ठिकाणी अवर्ण लवक यांच्यामध्ये मित्रांनो ते ऍडजस्ट होत असते, लक्षात घ्या. ओके, हा, तर याचं स्पष्टीकरण या ठिकाणी समजून घ्या. का ज्यावेळेस मित्रांनो अवर्णक लवक जे असतात, जे वनस्पतींच्या पेशीमध्ये पिष्ट प्रथिने, तर आवाज येतोय मित्रांनो आता व्यवस्थित? आवाज येतोय का? आवाज येत नाहीये तर आवाज व्यवस्थित नाही आला. आला का आता आवाज व्यवस्थित? हॅलो, कमेंट करायचं आहे सर, आवाज व्यवस्थित नाही येत. हे चला आता व्यवस्थित झाला असेल मित्रांनो, पहा आवाज वगैरे व्यवस्थित. ओके, याच्या स्पष्टीकरणामध्ये समजून घ्या. नाही नाही, ओके, थोडं ऍडजस्ट करा ना लक्ष्मीजी. ओके ठीक आहे, हा तर थोडं आजच्या दिवस ऍडजस्ट करून घ्या, कारण नेटवर्कचा इश्यू होता काल, म्हणून मी तुम्हाला तो व्हिडिओही पाठवला नाही. ओके, तर आजच्या दिवस ऍडजस्ट करून घेऊया थोडं नॉर्मली. ओके, तर पहा मित्रांनो, पिष्ट, प्रथिने आणि तेल हे जे आहेत हे साठवते आणि हे रंगहीन असतात, यांना रंग नसतो, हे यांना रंग नसतो हे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि ते विविध प्रकारच्या पद्धतीने ते पदार्थ या ठिकाणी साठवतात, जसे की जसे की मित्रांनो पहा, जे पिष्ट आहे ते प्रथिने जे आहेत ते तेल आहे, ऑइल, प्रोटीन्स आणि स्टार्च जे आहेत हे लवक वनस्पतीच्या विशिष्ट भागात विशेषतः त्यांच्या मुळांमध्ये, कंदांमध्ये आणि बियांमध्ये या ठिकाणी असतात, तिथे आढळतात. बाकीचे जे लवक आहेत, हरित लवक असेल, हे प्रकाशाच्या संश्लेषणासाठीची जबाबदारी पार पाडत असतात. ओके, त्यानंतर जीवकद्रव्य जे आहे पेशीच्या मुख्य घटकांच्या समावेशित असतो. त्यानंतर वर्णलवक जे असते मित्रांनो हे रंगद्रव्यासाठी जबाबदार असतो, त्यामध्ये फुलांचा रंग या ठिकाणी निश्चित होत असतो. अशा प्रकारे अवर्णलवक जे आहे मित्रांनो हे प्रथिनांचे जे पिष्टमय पदार्थ वगैरे जे आहेत, प्रथिन जे आहेत, ऑइल जे आहे ते या ठिकाणी साठवण्याचं काम या ठिकाणी करत असतात. ओके, चला या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल. वळूया पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो पहा, कोणते पेशी अंगक विष आणि औषधे निर्विषित करते? निर्विषित करते. प्रश्न व्यवस्थित समजायचा आहे. ओके, प्रश्न व्यवस्थित समजायचा आहे. कोणती पेशी अंगक विष आणि औषधे हे निर्विषित करत असते? पर्याय आहेत अंतर्द्रव्य जालिका, तंतुकणिका, गोल्गी पिंड की रायबोसोम. ओके, चला पटापट. चला जे जे विद्यार्थी जोडले गेले ते विद्यार्थी मित्रांनी व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून टाकायचंय. सबस्क्राईब एकदाच करायचंय, पुन्हा पुन्हा करण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. ओके, चला पटापट. ओके, पटापट 20 सेकंद मध्ये उत्तर अपेक्षित आहे मित्रांनो तुमच्याकडून. ते चला 20 सेकंदात उत्तर अपेक्षित आहे. ते चला, ओके, टाइम अप झाला आहे. पूजा म्हणते पर्याय क्रमांक 1. बर, अजून? ओके, भाऊ खानदेश भाऊ म्हणतो पर्याय नंबर 300. हा, विज्ञानना प्रश्न खानदेशना तात्या लक्ष माराव दे. हा, चला ठीक आहे. तर मित्रांनो याचे जे योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 1, आंतरद्रव्य जालिका. काय मित्रांनो, आंतरद्रव्य जालिका याचं योग्य उत्तर आहे. पहा याचं स्पष्टीकरण पहा, अक्षय असेल, ओके, त्यानंतर अंकुश असेल, व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो यांचं स्पष्टीकरण कसं असणार आहे आणि कशा पद्धतीने याला समजायचं आहे. पहा तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो आंतरद्रव्य जालिका हे याचं उत्तर आहे. याच्यामध्ये आंतरद्रव्य जालिका जी आहे, जे इंडोप्लाझमिक रेक्टुलम ज्याला म्हणतात, याचं शॉर्ट फॉर्म आहे मित्रांनो ER. Okay, याला ER म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखलं जातं, बोललं जातं.
ओके, काय आहे पहा, आंतरद्रव्य जालिका म्हणजे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम हे पेशीचं एक असं अंग आहे की ज्याच्यामध्ये विष म्हणजे टॉक्झिन सबस्टन्स, त्यानंतर औषधी जे आहे त्यांना निर्विषित करण्याचं काम, या ठिकाणी करते. विशेषतः कच्च्या म्हणजे या ठिकाणी जे आंतरद्रव्य जालिका आहे तो या ठिकाणी स्मूथ ER जे आहे म्हणजेच या ठिकाणी सॉफ्ट म्हणजे मृदू जी काही अंतर्द्रव्य जालिका आहे ती या ठिकाणी त्याच्यामध्ये होत असते. पहा, आंतरद्रव्य जालिका ही ज्या द्रव्य जालिकेत विष आणि औषधे निर्विषित करण्यासाठी आवश्यक असे एन्झाईम विकर या ठिकाणी असतात. ओके, एन्झाईम्स म्हणजे या ठिकाणी त्यांची विकर या ठिकाणी असतात. त्याचबरोबर मित्रांनो हे कधी कधी जे आहेत विषाणू आणि त्यांच्या जंतूंच्या विरोधातही या ठिकाणी कार्य करत असते. तंतुकणिका जी आहे ही ऊर्जा निर्मितीसाठी जबाबदार असते. आता तंतुकणिका म्हणजे मित्रांनो मायटोकॉन्ड्रिया ही या ठिकाणी काय करत असते, एनर्जी तयार करण्याचं काम या ठिकाणी ही करत असते. ओके, त्याचप्रमाणे पहा जी गॉल्गी पिंड आहे, ओके, गॉल्गी पिंड म्हणजे गॉल्गी बॉडी जी प्रथिनांची प्रक्रिया आणि जी काही या ठिकाणी पॅकेजिंगसाठी जी जबाबदार असणारं काम असते, आणि रायबोसोम जे आहे हे प्रथिनांच्या संश्लेषणासाठी त्याच्या सिंथेसिससाठी काम करत असते. ओके, आंतरद्रव्य जालिका ह्या दोन प्रकारच्या असतात मित्रांनो आपल्या पेशीच्या अंगकांमध्ये. जी पेशी आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही त्या पेशीचे अंगक सुद्धा आहेत. ओके, त्यांचा अभ्यास आपण मित्रांनो या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने आपल्या कंटेंटमध्ये आपल्या केलेला आहे. ओके, अशाच पद्धतीने मित्रांनो जर का तुम्हाला विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी करून घ्यायची असेल तर आजच More Sir Academy हा ॲप तुम्ही इन्स्टॉल करा आणि फक्त आणि फक्त मित्रांनो 299 रुपयाला सध्याच्या ऑफरमध्ये, ओके, 999 रुपयाची बॅच तुम्हाला 299 रुपयामध्ये या ठिकाणी दिली जात आहे. विज्ञान विषयाची पहा RRB Group D साठी मित्रांनो जी आहे RRB Group D साठी तुम्हाला जी काही विज्ञान विषयाची तयारी करण्यासाठी जी बॅच जी प्रतीक्षा करत होतात ती मित्रांनो तुम्हाला उपलब्ध होत आहे फक्त 299 रुपयामध्ये 999 रुपयाची बॅच. याच्यामध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री वगैरे जे आहेत यांचे ऑल कंप्लीट केले जातील चॅप्टर वाईज आणि जे आपण PYQ आहे त्याच्यावर मित्रांनो एक्सप्लेनेशन मिळतील. ओके, हा, तर या ठिकाणी लक्षात घ्या, तर तुम्ही या विज्ञानाच्या परिपूर्ण तयारीसाठी आजच आपला More Sir Academy हा ॲप इन्स्टॉल करा. जर तुम्हाला काही अडचणी आल्यात मित्रांनो तर 9021 28 11 60 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं ॲपमध्ये स्पेशल फोल्डर आहे रेल्वे भरती म्हणून, त्या फोल्डरला क्लिक करा, तिथे तुम्हाला RRB Group D विज्ञान हा कोर्स दिसेल. तो कोर्स मित्रांनो तुम्ही 299 रुपयामध्ये परचेस करू शकता. ओके, चला वळूया पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो पहा, खालीलपैकी कोणता पौंगड अवस्थेची सुरुवात दर्शवणारा बदल नाही? काय म्हटलंय पहा, म्हणजे जे पौंग अवस्था जी आहे आपली, ती पौंगड अवस्था जी आहे ती दर्शवणारी ती जी सुरुवात आहे ती नाही, नाही विचारलं, ती सुरुवात दर्शवणारा बदल नाही. ओके, ऍपची लिंक तुम्हाला लगेचच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाते आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये दिली जाते. चल राहुल देऊन टाकशील. तर मित्रांनो पहा, व्हॉट्सअपला शेअर करू ऍपची लिंक, हा कमेंट बॉक्समध्ये ओके लगेच दिली जात आहे, हरकत नाही. तर पहा मित्रांनो, या आहेत पर्याय: आवाजातील बदल, शरीराच्या आकारातील बदल, नखांची वाढ की उंचीतली अचानक वाढ. ओके, प्रश्न सोपा आहे, उत्तर सुद्धा पटापट यायचं दिलं पाहिजे 10 सेकंदात. मी तुम्हाला 20 सेकंदात देतो, 10 सेकंदात उत्तर अपेक्षित आहे. चला पटापट. गुड गुड गोले, गुड शैलेश, अजून चला पटापट. ओके, टाइम अप झालेला आहे. पटापट मित्रांनो, चला पटापट. लक्ष्मी म्हणते पर्याय क्रमांक 3. अजून चला पूजा, कमेंट्स वगैरे सर्वांनी करायचे आहे. चला पटापट मित्रांनो पहा, या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर आहे, नखांची वाढ. ही जी आहे मित्रांनो आपल्या जी काही अवस्था जेव्हा वाढते त्या पौंगड अवस्थेमध्ये जात असताना, ओके, तर मित्रांनो जात असताना हा बदल होत नाही आपल्या लहान जन्माला आल्यापासून. ओके, जन्माला आल्यापासून नखाची वाढ होत असते, परंतु आवाजात होणारा अचानक बदल असेल, शरीराच्या आकारातला बदल असेल, उंचीतली जी अचानक वाढ आहे ही जी आहे मित्रांनो, ही या ठिकाणी आपल्या पौंड अवस्थेला काय असते, कारणीभूत असते. तिथे यांचं एक कारण ठरत असतं. जसं जसं आपण वाढतो तसं तसे हे घटक काय होतात मित्रांनो, आपल्यामध्ये चेंजेस दिसतात. परंतु जी नखं आहेत ही आपली या ठिकाणी पौढ अवस्थेची सुरुवात दर्शवणारी नाहीये, ती जन्मापासून आल्यानंतर ती वाढतच असते, हे लक्षात घ्या. ओके, हा, म्हणून याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो ऍपची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, तिला पिन करून घ्यायची आहे. ओके, हा ठीक आहे, ऍपची लिंक देण्यात आली आहे, तिथून तुम्ही ऍप इन्स्टॉल करू शकता. चला वळूया मित्रांनो पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे पहा, विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या नाला कुंतलातील म्हणजे जो सोलेनॉइड आहे त्या चुंबकीय क्षेत्राचे सामर्थ्य टिंबटिंब असते. त्याचे सामर्थ्य टिंबटिंब असते. पर्याय 0, टोकाला अधिक आणि केंद्रावर कमी, टोकाला कमी आणि केंद्रावर अधिक, आणि एक समान या ठिकाणी विचारले, एक समान आणि 0 उत्तर. चला 20 सेकंदात उत्तर तुमच्याकडून आलं पाहिजे मित्रांनो. चला पटापट कमेंट्स करा, सर्वांनी कमेंट्स करा. अक्षय म्हणतोय 3.
टाइम अप झालेला आहे, पटापट. ओके, शैलेश म्हणतोय 4, पूजा म्हणते 1. ओके, चला तर याचं उत्तर पाहूया मित्रांनो. पहा, जे याचं उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आलं पाहिजे. यस, पर्याय क्रमांक 4, अगदी बरोबर, अगदी बरोबर मित्रांनो. पहा, याचं पर्याय क्रमांक 4 म्हणजे एक समान आणि शून्येतर हे याचं उत्तर आहे. कसं तर तेही पहा मित्रांनो. पहा, ज्यावेळेस विद्युत प्रवाह वाहून नेणारा जो नाला कुंतल आहे त्याच्यातलं चुंबकीय क्षेत्राचं जे सामर्थ्य आहे ते एक समान आणि शून्येतर असते. पहा, नाला कुंतल जे आहे ते एक समान रीतीने गुंडाळलेली जी वायर आहे ती असते. नाला कुंतल म्हणजे काय, एक समान पद्धतीने गुंडाळलेली वायर असते ते असते मित्रांनो ते, आणि ज्याच्यातून विद्युत प्रवाह या ठिकाणी प्रवाहित होतो. आणि अँपियरच्या वर्तुळीय नियमानुसार म्हणजे अँपियर सर्क्युलर लॉ जो आहे तो संपूर्ण नाला कुंतलाच्या आतील चुंबकीय जे क्षेत्र आहे ते एक समान आणि शून्येतर या ठिकाणी असते. एक समान आणि शून्येतर ते या ठिकाणी असते. आणि मित्रांनो, टोकांजवळ चुंबकीय क्षेत्राचे सामर्थ्य तुलनेने कमी असते पण आतमध्ये ते एक समान राहते. पहा, तुलनेने ते कमी असते पण आतमध्ये ते नेहमी कसे असते, सारखे असते. ओके, चला कळालं सर, लिंक लॅक होत आहे. येस, लॅक होत आहे अक्षय, नेटवर्कचा इश्यू तर प्रॉब्लेम आहे. चला तर हरकत नाही, पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूया. तर पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी जर RRB Group D साठी विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी करायची असेल अथवा मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीसाठी आपल्याला या ठिकाणी विज्ञान विषयाची तयारी करायची असेल तर टेन्शन घेऊ नका. आपल्या More Sir Academy हा जो ॲप्स आहे ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. फक्त आणि फक्त RRB ची तयारीसाठी, RRB हा मित्रांनो, RRB च्या तयारीसाठी ग्रुप डी साठी 299 रुपयामध्ये ही बॅच दिली जाणार आहे. तिची मूळ किंमत 999 रुपये आहे. ती बॅच तुम्हाला सध्याला या ठिकाणी 999 रुपयामध्ये 299 रुपयाला या ठिकाणी मिळते. किती? 299 रुपयाला या ठिकाणी मित्रांनो प्रोव्हाइड केली जात आहे, लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच घ्यायची असेल, ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो ही बॅच जॉईन करायची असेल तर आजच तुम्ही, ओके, आजच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी ती बॅच जॉईन करू शकतात ॲप्सवर जाऊन. अडचणी जर येत असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आपल्या More Sir Academy या ॲप्सवर पण तुम्ही कमेंट्सने करू शकतात. त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्ही आपला जो कॉन्टॅक्ट नंबर आहे 9021281160 याच्यावर सुद्धा तुम्ही कळवू शकता. ओके, आलं लक्षात मित्रांनो? चला हरकत नाही. तर तुम्ही अडचणी आल्यास 9021281160 या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. पाहूया पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे पहा, मृत वनस्पतींचे दीर्घकाळ टिंबटिंब रूपांतर करण्याच्या प्रक्रियेचे वर्णन करण्यासाठी कार्बनीकरण ही एक संज्ञा वापरली जाते. ओके चला, ओके लॅग होतोय माहिती आहे, पण आता विद्यार्थ्यांसाठी sir good morning. Okay Akshay, okay चला सर गुड मॉर्निंग. ओके चला, पर्याय तुमच्या समोर आहेत की मृत वनस्पतींचे दीर्घकाळ टिंबटिंब रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला किंवा प्रक्रियेचे वर्णन करण्यासाठी कार्बनीकरण ही एक संज्ञा वापरली जाते. चला पटापट 20 सेकंदात उत्तर अपेक्षित आहे. 20 सेकंदात उत्तर अपेक्षित आहे मित्रांनो. चला पटापट कमेंट्स करा. शैलेश म्हणतोय 4, आकाश म्हणतोय 3. अजून पटापट कमेंट्स करा. प्रदीप म्हणतोय 4. चला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हिडिओला लाईक केलं नाही त्यांनी व्हिडिओला लाईक करा मित्रांनो पटापट. चला पटापट लाईक. ओके टाइम अप पण झालेला आहे, पटापट या ठिकाणी कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. ओके चला, तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे प्रदीप आणि शैलेशने दिलेले ते बरोबर आहे, ते म्हणजे पर्याय क्रमांक 4. पहा कोळशात रूपांतर करण्यासाठी, पहा मृत वनस्पतींचे दीर्घकाळात कोळशात रूपांतर, कशात मित्रांनो, कोळशात रूपांतर करण्याच्या प्रक्रियेचे वर्णन करण्यासाठी कार्बनीकरण ही संज्ञा वापरली जाते. म्हणजेच मित्रांनो पहा आपल्याला माहिती आहे वनस्पतीच्या ज्वलनातून या ठिकाणी आपल्याला कार्बन जे आहे तो या ठिकाणी उपलब्ध होतो, आपण अभ्यास केला आहे. ओके, तर मग याचं जे योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आहे. ओके मित्रांनो आजचं पहा तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ओके या ठिकाणी लक्षात घ्या, जो काही मित्रांनो आपला नेटवर्क इश्यूमुळे जो लॅग होतोय त्यामुळे या ठिकाणी जे आहे थोडा प्रॉब्लेम तुम्हाला क्रिएट करावा लागतोय, काही हरकत नाही मित्रांनो. पहा जर का तुम्हाला आपल्या RRB मी पुन्हा एकदा सांगतोय, ग्रुप डी साठी ज्या विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी करायची असेल तर मित्रांनो आपला More Sir Academy, लक्षात घ्या More Sir Academy, okay More Sir Academy नावाचा जो आपला ॲप्स आहे तो या ठिकाणी आपण लॉन्च केलेला आहे, तो तुम्ही इन्स्टॉल करायचा आहे. आणि फक्त आणि फक्त सध्याच्या ऑफरमध्ये मित्रांनो, सध्याच्या ऑफरमध्ये तुम्हाला ही 999 रुपयाची बॅच, ओके 999 रुपयाची बॅच मिळते फक्त आणि फक्त 299 रुपयामध्ये. किती मित्रांनो, 299 रुपयामध्ये 999 रुपयाची बॅच. मित्रांनो हेही लक्षात घ्या, ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी असेल. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो याची जी व्हॅलिडिटी आहे 6 महिन्याची तुम्हाला मिळणार आहे.
6 महिन्याची व्हॅलिडिटी तुम्हाला मिळणार आहे. तर सर किती वाजता लाईव्ह येता? 11 वाजता रोज सकाळी आपलं लाईव्ह असतं. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच घ्यायची असेल आणि जर काही अडचणी असतील तर 90 21 28 11 60 या आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात. ओके, संपर्क झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही हा व्हॉट्सअपने किंवा कॉलिंगने करू शकता. तर आजच्या ह्या होणाऱ्या लॅगमुळे मित्रांनो आपण आपलं लेक्चर या ठिकाणी थांबवूया. आजचं हे लेक्चर आपण थांबवूया. उद्या पुन्हा सकाळी आपण 11 वाजता या ठिकाणी लाईव्ह होऊया. ओके, सकाळी मित्रांनो रोज आपला टायमिंग आहे 11चा. सकाळी 11 वाजता मित्रांनो आपण काय होणार आहोत या ठिकाणी आपण लाईव्ह जोडत असतो. ओके, तर तुर्तास मित्रांनो आजच्या या लेक्चरमध्ये थांबूया. पुन्हा भेटूया मित्रांनो आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या टॉपिकसह. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओके ओके, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. मित्रांनो जर का तुम्ही चॅनलवर या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. Okay okay sir, okay okay. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.